भाग्यश्री हॉटेल असो, तिरंगा असो, सत्याहत्तर सत्याहत्तर असो किंवा मातोश्री, आणखीन Trending ज्या काय हॉटेल्स सध्या जे आपले विनर आहेत Pruthviraj चव्हाण, त्या दादांनी आपण जे रेल्वे स्टेशनला नोट ठेवली होती धाराशिवच्या, त्यांना ती सापडलेली. आणि तुम्ही हा प्रूफ पण पाहू शकता, कारण जे काय आपण करतो ते एकदम रिअल आहे. आणि आता काहीच दिवसामध्ये Pruthviraj दादांना घेऊन मी या ज्या हॉटेलचे नाव घेतलेत किंवा आणखीन कुठलीही असू शकतं त्यांच्या आवडीची, मी त्यांना त्या हॉटेलला घेऊन जाणार आहे. आणि तिथं फक्त एक रुपया घेऊन त्यांना मी जेवण चारणार आहे आणि माझ्यासोबत फिरायला घेऊन जाणार आहे. तर बघूया आता मी थांबलोय का, तर मी आणखीन टोटल चार जिल्ह्यांमध्ये मी नोटा ठेवलेल्या आहेत. एक आता धाराशिवची नोट सापडलेली आहे Pruthviraj दादाला, आणखी तीन जिल्ह्याचे व्हिडिओ मी लवकरच लवकरात अपलोड करणार आहे. आणि त्यांचे पण विनर भेटले की मग मी एकदा स्टार्ट करणार आहे. मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन त्या त्या विनरला घेऊन त्यांच्या आवडीच्या हॉटेलला जेवायला घेऊन जाणार आहे. आणि हे एकदम रिअल आहे मित्रांनो, फ्रॉड नाही. आणि तुम्हाला पण वाटत असेल की मी तुमच्या जिल्ह्यात येऊन अशीच नोट ठेवायला पाहिजे, तर पटापट तुमच्या जिल्ह्याचं नाव मला कमेंटमध्ये सांगा. ज्याच्या कोणी जिल्ह्याचे नाव जास्त कमेंटमध्ये असतील त्या जिल्ह्यामध्ये मी शंभर टक्के येणार. तर बघूया आता किती जिल्ह्यांचे नाव आपल्याला कमेंटमध्ये येतात. तर लवकरच भेटू आपण. धन्यवाद.